पुरुषांच्या शरीराचा कुठला भाग स्त्रियांना सर्वाधिक आवडतो? का? तुमची कातडी. तुम्ही काळेकुट्ट असाल तर स्त्रिया तुमच्याकडे आकर्षित होतात. गोरे असाल तर ते स्त्रियांना आवडत नाही. तुमची मिशी. भरघोस मिशी असेल तर तुमच्याकडे स्त्रिया आकर्षित होतील, नसतील तर त्या दूर जातात. तुमची दाढी. तुमची मोठी दाढी असेल तर त्याकडे स्त्री आकर्षित होते. तुमचा बांधा. तुम्ही धडधाकट धिप्पाड असाल तर स्त्री आकर्षित होईल, अन्यथा भाव देणार नाही. तुमची बुद्धी उत्तम असेल तर स्त्रिया स्वतःहून तुमच्याकडे आकर्षित होतात. तुमचे कपडे, बूट, घड्याळ, अंगठ्या, गाड्या, चेन, मोबाईल्स, तुमचा पैसा यावर स्त्रियांची बारीक नजर असते. ह्या गोष्टी तुमच्याकडे उत्तम असतील तर स्त्रिया तुमच्याकडे आकर्षित होतील. उंची. कारण महिला शक्यतो स्वतःपेक्षा कमी उंचीचा किंवा बरोबरीचा जोडीदार सहसा निवडत नाहीत. त्यांना त्यांचा जोडीदार थोडा उंच हवा असतो. चेहरापट्टी. ह्यात तुमचे ओठ नक्कीच प्रभावित करतात, कारण तुमचे ओठ जर छोटे असतील तर ते नक्कीच स्त्रियांना आकर्षित करतात.